साहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अमरावती जिल्ह्यातील निवडणुकीची रणधुमाळी वाढलेली आहे. अशातच मेळघाट मतदारसंघ हा चर्चेला उधाण आलेला आहे. मेळघाट मतदारसंघामध्ये अनेक इच्छुक उमेदवार उभे राहिलेले आहे. यामध्ये अ, आपण जे तिहेरी लढत म्हणत होतो त्यामध्ये आता चौरंगी लढत होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. कारण यामध्ये प्रहारमधून जे जे अपक्ष उमेदवार प्रहार म्हणून निवडून आले राजकुमार पटेल, त्यांनी शिंदे गटाची साथ पकडली होती. त्यानंतर त्यांना तिकीट नाही मिळाली. त्यानंतर ते ते शेवटी पुन्हा घर वापसी करून प्रहारमध्ये दाखल झाले आणि भाजपमध्ये केवळराम काळे आणि तिसरीकडे नवनियुक्त उमेदवार डॉक्टर हेमंत चिमोटे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आणि भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून जे आपली जी मॅडम होती ती मॅडम आपल्यासोबत जुळलेली आहे. सॉरी, ज्योतिताई सोळंके यांनी एक जवळपास दोन वर्षापासून भाजपचं कार्य केले आणि भाजपची ऐन वेळेवर तिकीट कटली, त्यामुळे ते नाराज होऊन ते अपक्ष उमेदवार दाखल केली. आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये बघत आहे की अनेकांच्या इच्छुक उमेदवार जे होते, ज्यांनी कार्य केले होते, ज्यांनी फिल्डिंग लावलेली होती, त्यांना तिकीट कटली आणि नौके उमेदवार मिळाली. अचलपूरमध्ये हेच प्रकार झाला, त्यामुळे बडनेरा मतदारसंघामध्ये हेच प्रकार झाला आणि त्यांनी अने- अनेक जणांनी वेगवेगळ्या आपल्याला भूमिका निभावल्या. आणि अशातच जे धारणीमधून ज्योतिताई सोळंके ह्या भाजपच्या उमेदवार म्हणून त्या गणल्या जात होत्या, त्यांची तिकीट कटली आणि त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली. आज प्रचाराला जे जोर पकडतात आणि आज या भिलोना गावामध्ये आलेल्या आहेत. आपण थेट त्यांची मुलाखत घेणार आहोत. ज्योतिताई, आपण प्रहा आपल्या अ, जे अपक्ष उमेदवार दाखल केली आहे त्या मागचं कारण काय?
सगळ्यात आधी तर माझ्या मेळघाटवासियांना, माझ्या भावा बहिणींना माझा नमस्कार. अपक्ष उमेदवारी मी उभी केली फक्त एकच उद्देश मनात ठेवून की माझ्या मेळघाटाच्या प्रत्येक व्यक्तीचा मला विकास करायचा आहे. जे आजपर्यंत परिवर्तन घडलेले नाही आहे ते आपल्याला आता परिवर्तन घडवून आणायचे आहेत. परिवर्तन घडले असते तर आतापर्यंत परिवर्तन घडून गेले असते, पण इथे मेळघाटामध्ये परिवर्तन घडत आहे फक्त एकच, पाच वर्ष पाच वर्ष पाच वर्ष करत प्रत्येकाचं वय बदल वाढत आहे, एवढाच इथे परिवर्तन आहे. मी मान्य करत नाही रस्ते होणं हे परिवर्तन आहे. परिवर्तन हे आहे की मेळघाटाचा शेवटचा माणूस पण कामासाठी बाहेर नाही जाईल. मेळघाटाचा माझा प्रत्येक लेकरू शिक्षणासाठी मेळघाट सोडून बाहेर जाणार नाही. आज दादा परिस्थिती अशी आहे, गावच्या गाव खाली झालेले आहेत. स्थलांतरण याला म्हणू शकतो आपण. कामासाठी लोकांना आपलं गाव सोडून, आपलं घर सोडून बाहेर गावी जावं लागत आहे. सगळ्यात पहिले माझा उद्देश हाच राहील, माझं ध्येय हेच आहे, हे जे स्थलांतरण आहे हे मला रोखायचं आहे. माझा आज प्रत्येक कुटुंब मेळघाटात राहील, कामधाम त्याला, व्यापार त्याला, जे काही आहे ते इथे मेळघाटात उपलब्ध करून देऊ. गावातले लोक तसेच लेकरं आज शिक्षणासाठी बाहेर बाहेर जातात. खूप खराब परिस्थिती आहे आज मेळघाटावरती. बिचारे लोक इतके साधे आहेत की रोजचं अन्न आणि रोजचं खाणं अशी परिस्थिती आहे. त्यातही त्यांना त्यांच्या मुलांना, त्याच्या काळजाच्या तुकड्याला आपल्या मेळघाटातून, आपल्या घरापासून बाहेर पाठवावं लागते. विचार करा, किती गैरसोय आहे प्रत्येकाची. त्या लेकरांच्या सोबत आज काय होते आपल्याला काही माहिती नाही. त्यांना काय शिकवल्या जाते आपल्याला याची माहिती नाही. आज इंटरनेटमुळे, युट्यूबमुळे खूप काही गोष्टी समोर येतात. खूप काही गोष्टी आपण समजू शकतो. मला वाटत नाही प्रत्येक गोष्ट बोलल्या गेली पाहिजे. आज आपलं भविष्य आपण स्वतःच्या दूर करतोय. सगळ्यात पहिले मला हे थांबवायचं आहे. माझा मेळघाटाचा शेवटचा माणूस पण कामासाठी बाहेर जाणार नाही. माझ्या मेळघाटातला प्रत्येक लेकरू शिक्षणासाठी बाहेर जाणार नाही. त्यावेळेला मी म्हणेल की प्रगतीची सुरुवात झाली.
काही आपण अं, भाजप भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक कार्य केले आहेत, आपण अनेक शिबिर आरो- अं, म्हणजे आयोजन केले होते, अनेक कार्यक्रम आयोजित केले आपण स्वखर्चाने आणि ऐन वेळेवर आपली तिकीट कापली आणि आप- अपक्ष राहिले, त्याविषयी आपण काय सांगाल?
हे पहा, आता अप- माझं तिकीट कापल्या गेलं. मी आता याच्यावरती काय म्हणू? आपण तुम- आ- तुम्ही लोक आता ज्ञानी आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे की आपलं नाव असताना आपण का बरं आज अपक्ष लढतो आहे. अं, माझे भाऊ बांधव आहेत तेवढे ज्ञानी, मी नाही बोलणार ह्या विषयावरती. बस माझं इतकंच म्हणणं असेल की अं, नियती ही आहे की मी अपक्ष लढाव आणि आज काळाची गरजही ही आहे की अपक्ष उमेदवार मला असं वाटतं की सगळ्यांना घेऊन चालतो. जर मी अपक्ष उमेदवार म्हणून नेतृत्व करत आहे, जर मी आज एक महिला नेतृत्व करत आहे, तर मी आज एक आई आहे, मी आज एक बहीण आहे, मी आज एक मुलगी आहे. हे सगळं घेऊन मी आज मेळघाटाचं नेतृत्व करायला चाललेली आहे आणि मला पूर्ण आशा आहे की माझं एक प्रत्येक कुटुंब मला साथ देईल आणि विजय आपलाच आहे.
कदाचित ताई, आपण कदाचित निवडून आले तर आपण मेळघाटसाठी काय विजन करणार? ज्या एकीकडे प्रीतीताई बंड या बडनेरा मतदारसंघातून आघाडी घेत अशी चर्चा आहे, आता अपक्ष उमेदवार आहे आणि महिलाचा आता सध्या हे आहे, त्यामुळे जर कदाचित आपण निवडून आले तर आप-
सगळ्यात आधी मी तुमची ही मिस्टेक जी बोलायची आहे ती क्लिअर करते. <laughs> तर अ, आपण निवडून येणार आहे आणि निवडून आल्यानंतर एक ते दीड वर्षात माझा प्रत्येक मेळघाटवासी, मेळघाटच्या बाहेरचा हा परिवर्तन बघेल आणि मी बोलून करणार नाही, मी करून दाखवणार आहे. कारण माझे आजपर्यंतचे जे कार्य आहेत मेळघाटासाठी ते मी कार्य करून दाखवलेले आहेत. म्हणून मी बोलण्यावर विश्वास ठेवत नाही, मी करून दाखवण्यावर विश्वास ठेवते. आणि मी एकच गोष्ट आज म्हणते की आप मला समोरचा कसा खराब आहे मला नाहीत करायचं आहे त्या गोष्टी. मी काय करू शकते, मी कशी चांगली आहे, मी काय परिवर्तन करू शकते, मला हे दाखवायचं आहे. मेळघाट आणि आज एका वडिलांचं, एका भावाचं, एका मुलाचं प्रेम पाहिलं असेल, पण आता माझी पूर्ण माझ्या मेळघाटवासियांना विनंती आहे की त्याने एका महिलेचं, एका आईचं, एका बहिणीचं, एका मुलीचं प्रेम बघावं आणि विकास नक्कीच दूर नाही आहे माझ्या मेळघाटांपासून.
काही एक प्रश्न, पत्रोडच्या अं, सभेमध्ये राजकुमार पटेल यांनी म्हटलं की आदिवासी साला सुधरेगा नाही, हा शब्द खूप ट्रेल होता आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना विरोध होता. त्या संदर्भात आपण काय बोलाल?
अं, माफ करा दादा, मी आत्ताच तुम्हाला बोलली की मला दुसरा कसा खराब आहे हे सांगण्यापेक्षा मी कशी चांगली आहे ह्या गोष्टीवर मला मी जास्त भर देत असते. कारण आपण कधी एक गोष्ट मी सांगते की समोरच्याला जेव्हा बोट दाखवतो ना, तर नकळत आपल्याकडे तीन बोट असतात. मी आज का सांगू की तुम्ही कसे खराब आहेत? मी आजपर्यंत कुणाचंच नाव घेतलेलं नाही आहे आणि मला एकच म्हणायचं आहे की मी कशी कार्य करेल, माझ्या भावांच्या सोबत, माझ्या लेकरांच्या सोबत मिळून विकास कसा करेल, आपल्याला हाच एक उद्देश आहे. दुसऱ्याला बोलणं, त्याच्या उणिवा दाखवणं, यात आपला विकास होणार नाहीये दादा. आपल्याला विकास हा करायचा आहे की न बोलता आपण आपलं कार्य करू.
आपल्यासोबत ज्योतिताई सोळंके होते आणि त्यांचा विजय एकदम चांगला आहे आणि मेळघाटसाठी ते काय दिशा घेणार आहे ते सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. मेळघाटवासियांच्या ज्या समस्या आहेत, त्या मेळघाटवासियांच्या समस्या सोडवण्यामागं त्यांचा वाला खूप भर राहणार आहे आणि यासाठी त्यांनी कोणावर टीका न करता त्यांनी त्यांची प्रतिक्रिया आपल्या सहारा समाचारमध्ये माध्यमातून त्यांनी दिलेली आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आहे. मनीष आसासोबत रुपेश फरकुंडे, अमरावती.
ज्योतिताई.